sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
तीनशे पंचवीस वर्षांची परंपरा लाभलेला व एकवीस दिवसात तीन रूपात दिसणाऱ्या देवगड तालुक्यातील तारामुंबरी येथील खवळे महागणपतीची ख्याती खूप मोठी असून नवसाला पावणारा खवळे महागणपती म्हणून ओळख आहे. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
पावणारा आणि एकवीस दिवसात तीन रूपात दिसणारा जगातील एकमेव खवळे महागणपती. या खवळे महागणपतीचा एकवीस दिवसाचा गणेशोत्सव देवगड तालुक्यातील तारामुंबरी या गावात खवळे कुटुंबियांच्या वतीनं गेली तीनशे पंचवीस वर्ष साजरा केला जात आहे. या वर्षीचा त्रिशताब्दी रौप्य महोत्सवी वर्ष असून या वर्षी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. गेली अठरा दिवस या ठिकाणी प्रचंड प्रमाणात भाविक येत असून देवगड बरोबर sindhudurg जिल्हा, रत्नागिरी जिल्हा, कोकण पट्टा याबरोबर पश्चिम महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक यामधून गणेश भक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी येत आहेत. आणि अशा पद्धतीनं आज या ठिकाणी कोल्हापूरहून देखील भाविक मोठ्या प्रमाणात आले आहेत. गेली दोन दिवस प्रचंड प्रमाणात या ठिकाणी गर्दी आहे आणि या ठिकाणी कोल्हापूर येथील महालक्ष्मी संस्थानचे महाराज सागर भोरे या ठिकाणी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. भोरे,
त्यामुळे आम्ही तेवढ्या कोल्हापूरहून इथे त्यांच्या दर्शनासाठी येतोय. आज आम्ही आणि आमची देवळातली सहकारी टीम हे सर्वजण आज आम्ही दर्शनासाठी आलेलो आहोत. येताना देवासाठी दुर्वांचा हार आणि फळांचा नैवेद्य, पेढे असं वस्तू आम्ही घेऊन आलेलो आहोत.
या ठिकाणी पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी येत आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
गणपती बाप्पा हा पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात तसंच देशभरामध्ये हा उत्सव साजरा केला जातो. पण खवळे महागणपतीचा जो प्रचिती, जी महिमा आहे ती दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे आणि असंच इथून पुढे वाढत राहणार ही या गणपती चरणी आम्ही प्रार्थना करून सर्वांना गणपती बाप्पा सुख, समृद्धी, आयुष्य, आरोग्य आणि समृद्धी देऊ दे हीच यांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि सर्वांच्या इथं आम्ही आम्हाला जो आदर आदरातिथ्य दिला त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे ऋणी आहोत.
निश्चितपणे या ठिकाणी कोकणाबरोबर पश्चिम महाराष्ट्राचं नातं एक वेगळं नातं या ठिकाणी जे जोडलं गेलं आहे ते खवळे महागणपतीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने जोडलं गेलं आहे आणि हेच नातं यापुढील काळात देखील अशाच पद्धतीने रूढ होऊन हा खवळे महागणपती सर्वांना सुख, शांती आणि भरभराट देव अशा पद्धतीची या ठिकाणी त्यांनी एक परमेश्वराकडे साकडं घातलं आहे. आपल्यासोबत आहेत रत्नागिरीहून आलेले विजय माळवदे, हे गणेश भक्त या ठिकाणी दर्शनासाठी आले आहेत. माळवदे साहेब, आपण काय सांगाल? एकंदरीत आपण इथं आलात, गणेशाचं दर्शन घेतलं, आपल्याला काय वाटलं?
आतापर्यंतची ख्याती ऐकून होतो आणि याच्या आधी पण मी गेल्या वर्षी आलो होतो. माझ्या मुलासाठी मी नवस बोललो होतो आणि सगळ्यांचा नवस हा पूर्ण करणार असा एकमेव देवता आहे आणि गणेशाचं आपण प्रथम वंदन करतो. त्याच्यामुळे मला याची व्याप्ती अजूनही वाढणार आहे, याच्या पुढे वाढत राहो हीच त्याच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.
या खवळे महागणपती या ट्रस्टचे अध्यक्ष सूर्यकांतजी खवळे या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. सूर्यकांतजी, एकंदरीत गेली अठरा दिवस, आज एकोणीसावा दिवस या ठिकाणी जे गणेश भक्त मोठ्या प्रमाणात येत आहे आणि जे आपल्या गणेशासमोर साकडे घालत आहेत आणि जी गणेश भक्तांची इच्छा आहे ती पूर्ण होत आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
हा गणेश गणेशाचं हे वर्ष तीनशे पंचवीस वर्ष आम्ही जसं धूमधडाक्यात साजरं केलं तसंच देवाचं पाठबळ असल्यामुळे आज तीनशे पंचवीस वर्षामध्ये झाली नसेल अशी गर्दी झालेली आहे. अक्षरशः म्हणजे संपूर्ण गावातला रस्ता ह्या भक्ताने भरलेला होता. तसंच मिठमुंबरीचा ब्रिज, नंतर मांजरेकर नाका इथपर्यंत सगळं ट्रॅफिक जाम झालेलं होतं. पोलिसांना पण ते हटवताना फार कठीण होत होतं. आम्ही पण त्या आम्ही जेवढं महाप्रसाद केला तो महाप्रसाद संपवून त्याच्यावरती हजारो लोक आली. सगळे सगळे म्हणजे आम्हाला ह्या पुढे असं हे झालं की पुढे काहीतरी सरकारला घेऊन करावं लागेल. आणि विशेष म्हणजे आज कलेक्टर मॅडम पण आलेल्या, तहसीलदार स्वतः आलेले. तहसीलदारांनी गर्दी बघून स्वतः पोलीस स्टेशनला फोन केले आणि त्यांनी सांगितलं याच्या पुढे काय करायचं ते आपण नियोजन करू. हे फार म्हणजे चांगली गोष्ट आहे. आणि ते ह्या महागणपतीने आता हे सागर गोरेसारखी माणसं यांना कोल्हापूरवरून इकडे आणलेलं आहे आणि स्वतः त्यांनी पूजा इकडे सांगितली आणि केलेलं आहे. हे त्या खवळे महागणपतीच एक म्हटलं तर काय पवित्रता म्हणा किंवा त्यांची निष्ठा म्हणा किंवा एक भक्तांना ओढून आणायची जी शक्ती आहे खवळे महागणपतीची, तीच शक्ती या ठिकाणी त्याने दाखवून दिलेली आहे. आणि विशेषतः आज तुम्हाला सांगतो म्हणजे तारामुंबई गावात आतापर्यंत मोठ्या एस टी येत नव्हत्या, पण या कोल्हापूरकरांनी एस टी आणल्या. म्हणजे काल पण दोन चार एस टी होत्या, आज होत्या, बाकीच्या छोट्या गाड्या तर होत्याच. म्हणजे आणि हा गणपती तुम्हाला सांगतो कोल्हापुरांचे शंभर टक्के नवस पूर्ण करतो आणि त्याच्यामुळे दिवसेंदिवस गर्दी वाढतच चाललेली आहे असं आहे. आणि एक एक विशेष त्यांचं काय की ते काही तुम्ही छोटा पेढा दिला तरी घेऊन त्याच्यात समाधानी असतात की आम्हाला गणपतीचं दर्शन झालं. हे त्यांचे कोल्हापूरकरांचं विशेषता आहे आणि म्हणून मी कोल्हापूरकरांचे सगळ्यांचे आभारी आहोत. धन्यवाद.
निश्चितपणे या ठिकाणी खवळे महागणपती हा नवसाला पावणारा गणपती आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राचं नातं एक वेगळं नातं खवळे महागणपतींना निर्माण केलं आणि या खवळे महागणपतीची प्रचिती आज जिल्हा प्रशासनाने घेऊन sindhudurg जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी घोडमिसे मॅडम, त्याचप्रमाणे तहसीलदार यांनी या ठिकाणी भेट घेऊन श्री गणेशाचं दर्शन घेतलं. एकंदरीत या ठिकाणची गर्दी पाहिली आणि यापुढील काळात देखील जिल्हा प्रशासन असो, तालुका प्रशासन असो, निश्चितपणे या गणेशोत्सव काळात एक विशेष दक्षता घेईल असं एकंदरीत चित्र या ठिकाणी त्यांना दिसून आलेलं आहे.
खवळे महागणपतीचा गणेशोत्सव आज संपूर्णपणे देवगड तालुक्यातील तारामुंबरी या गावात उत्साहात चालू चालू असून आज एकोणीसाव्या दिवशी नवसाला पावणारा आणि एकवीस दिवसात तीन रूपात दिसणारा हा खवळे महागणपती याचा आज एकोणीसाव्या दिवसाचं रूप आपण या ठिकाणी पाहत आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकतो आज मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी दाखल झाले आहेत. खवळे महागणपती ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे सेवेकरी आणि स्वयंसेवक या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी सुलभ दर्शन होण्यासाठी विशेष प्रयत्नशील आहेत. आज आपण या खवळे महागणपतीचं एकोणीसाव्या दिवसाचं विशेष रूप आपण या माध्यमातून आज पाहत आहात. आज या ठिकाणी सागर भोरे महालक्ष्मी देवस्थान कोल्हापूरचे महाराज या ठिकाणी येऊन त्यांनी दर्शन घेतलेलं आहे आणि त्यांच्याकडे साकडं देखील घातलेलं आहे. अशा पद्धतीनं आपण पाहू शकतो या ठिकाणी जे ट्रस्टचे पदाधिकारी आहेत ते संपूर्णपणे नागरिकांना सुलभ दर्शन व्हावं या अनुषंगाने या ठिकाणी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. कोकणाबरोबर संपूर्ण महाराष्ट्र असो, कर्नाटक असो आणि गोवा असो, या संपूर्ण भागात प्रसिद्ध झालेला हा खवळे महागणपती एकवीस दिवसात तीन रूपात दिसणारा आणि नवसाला पावणारा खवळे महागणपती म्हणून ज्याची ख्याती झालेली आहे, या खवळे महागणपतीच्या दर्शनाकरता या ठिकाणी भाविक मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. sindhudurg जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन यांनी नागरिकांना सुलभ सुविधा व्हावी म्हणून रांगेत पूर्णपणे बंदोबस्त ठेवला असून आपण या ठिकाणी पाहू शकतो संपूर्ण तारामुंबरी परिसर हा खवळे महागणपतीच्या गणेशोत्सवाने रंगून गेला आहे. दर्शनासाठी रांगेत उभे राहून या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी जात आहेत. कोल्हापूरहून भाविक खवळे महागणपतीच्या दर्शनासाठी आले आहेत. आपण याबद्दल काय सांगाल साहेब?
देवाचं दर्शन घ्यायसाठी झालोय.
बोला की. बोला बोला बोला. हॅलो. हां, आम्ही कोल्हापूरवरून आलो आहे. गेली आम्ही चार वर्ष इथनं द दरवर्षी येतो आहे आम्ही. मस्त दर्शन होते.
आपण खवळे महागणपतीच्या दर्शनासाठी कुठल्या उद्देशाने आलात किंवा आपला हेतू काय आहे?
हेतू दर्शन घेण्यासाठी जातो.
आपण काय सांगाल?
दर्शनाला पहिल्यांदाच आलेलो आहे आपण, त्यामुळे काय मला अनुभव नाही जास्त.
या ठिकाणी कोल्हापूरहून sindhudurg जिल्ह्यातून त्याचप्रमाणे अन्य भागातून देखील मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि खवळे महागणपतीची जी एक वेगळी प्रसिद्धी किंवा प्रसिद्धी आहे ती प्रसिद्धी झाल्यानंतर या ठिकाणी भाविक रांगेतून दर्शनासाठी या ठिकाणी उभे आहेत.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.